नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपले स्वागत. आपल्या भागातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता वळूयात आजच्या बातमीकडे. पुलवामामधील शहीद जवानांच्या नावावर मतं मागणाऱ्या भाजपमुळे आपला देश 5 वर्ष मागे गेला, त्यामुळे यंदा मोदींची लाट नाही तर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचं वादळ आहे, असं वक्तव्य विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केलं आहे. आज तळेगाव ढमढेरेमध्ये महाआघाडीचे उमेदवार डॉक्टर amolkolhe यांच्या प्रचारार्थ सभा घेण्यात आली. या सभेमध्ये मुंडे यांनी मोदी सरकारवर तुफान टीका केली आहे. 5 वर्षात मोदींनी दिलेली आश्वासनं, नोटबंदी, सेना भाजप या सगळ्यावर धनंजय मुंडे यांनी भाष्य केलंय. पाहूयात त्यांचं हे भाषण.
छत्रपती शिवाजी महाराजांवर, धर्मवीर शंभूराजांवरती या राज्याच्या इतिहासात मी अनेक मान्यवर पाहिले ज्यांनी आपलं प्रेम या दोन छत्रपतींवरती व्यक्त केलं. पण डॉक्टर अमोल कोल्हे हे असं व्यक्तिमत्व आहे, त्यांनी छत्रपतीवरती आपलं प्रेमच व्यक्त केलं नाही तर आपलं घरदार विकावं लागलं तरी चालेल, पण पुढच्या पिढीला छत्रपती कळाले पाहिजेत, शंभूराजे कळाले पाहिजेत. या भावनेतून जो व्यक्ती पेटून उठला आणि उभ्या महाराष्ट्राच्या देशाच्या येणाऱ्या पिढीला छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज काय आहे, काय होते हे या ठिकाणी सांगितलं. आणि मला अभिमान वाटतो, मी स्वतःचं भाग्य समजतो की त्या डॉक्टर अमोल कोल्हेंच्या प्रचाराच्या निमित्तानं आज तळेगाव ढमढेरेमध्ये या ठिकाणी मला येऊन अमोल कोल्हेंसाठी आशीर्वाद मागता येतो आहे. पण या 2019च्या निवडणुकीत मला या मतदारसंघात कुठंही, या महाराष्ट्रात कुठंही नरेंद्र मोदीची लाट दिसली नाही. जर या उभ्या महाराष्ट्रात मी जर पाहिलं असेल या 2019च्या निवडणुकीत, तर ती काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस महागठबंधनचं वादळ पाहिलंय. आणि आता या वादळामध्ये येणाऱ्या 23 मेला आपल्याला एवढंच बघायचंय की धनुष्यबाणाचे किती तुकडे होणार आहेत आणि कमळाबाईच्या किती पाकळ्या उडणार आहेत. आजच्या दिनच्या नावानं या देशातल्या जनतेला फसवलं. त्याच काळात तशाच सभेमध्ये नरेंद्र मोदी म्हणायचे, मैं विदेश जाऊंगा, काला धन लाऊंगा और इस देश के हर नागरिक के खाते में. एवढं मात्र तुम्ही विसरला नाहीत. आणखीन 15 लाख आणखीन तुमच्या डोक्यात आहे. मला तर भीतीच वाटायला लागली.
की एखाद्या दिवशी मतदानाच्या अगोदर मोदी येतील, भाषणात कुठेतरी म्हणतील सबंध देशाच्या जनतेला की मेरे प्यारे देशवासियों, पिछली बार मैंने कहा था विदेश जाऊंगा, काला धन लाऊंगा और इस देश के हर नागरिक के खाते में 15 लाख जमा कराऊंगा. पिछली बार जरा विदेश में काला धन कम था, पिछले 5 साल में काला धन बढ़ गया है, इसलिए मैं इस चुनाव में 15 लाख की बजाय 25 लाख रुपए आपको दूंगा. तिकडं मोदीचं भाषण संपलं रे संपलं की गावागावातले लावारीस मोदी भक्त मतदारांच्या मागे फिरणार, म्हणणार बघा आमच्या मोदीने मागच्या वेळेस 15 म्हणले होते, आता 25 लाख देणार आहेत, शेतकऱ्याच्या खात्यावर वर्षाला 6,000 रुपये देणार आहे. असा जर कोण लावारीस मोदी भक्त तुम्हाला मत मागताना काही दिवसात येणाऱ्या दिसला भेटला तर त्याला एवढंच सांगा की बाबा रे, तुझ्या मोदीचे मागचे 15 यावेळेसचे वाढवून 10 आणि वर्षाला येणारे 6,000 ज्यावेळेस यायचे त्यावेळेस येऊ दे, मतदान होईपर्यंत तू 4-5 लाख उसने दे, पुढचे पुढे बघू. 15 लाखाच्या नावाने या देशातल्या जनतेला फसवलं. आज आमच्या माय मावल्या इथे आहेत, आपणही सगळे आहात. कदाचित 2014ला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेने टीव्हीवर एक जाहिरात दाखवली होती, आज तुम्ही तो विसरले असाल. ती जाहिरात त्यांनी वर्तमानपत्रात दिली होती, ती वाचली असेल तुम्ही, पण आज विसरले असाल. ती रेडिओवर सुद्धा आपण जाहिरात ऐकली असेल, ती महागाईवरची जाहिरात की बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार घ्या गोंधून आता मोदी सरकार. आता या मोदींनी पवार साहेबांवर टीका करावी. अरे लोकसभेच्या निवडणुका आल्या आणि महाराष्ट्रात तुम्हाला प्रचाराला मुद्दा मिळाला नाही म्हणून देशाच्या प्रधानमंत्र्याला आपल्या नेतृत्वावर टीका करावी लागली. आणि टीका करताना मोदी एवढ्या खालच्या पातळीवर पडले की ते भाषण ऐकल्यावरच मला लक्षात आलं की 19च्या निवडणुकीत मोदी खाली पडणार म्हणजे पडणार. की पुलवामा के उस शहीदों के नाम आपका एक वोट समर्पित करो. का हो मोदी साहेब, आजपर्यंत या देशामध्ये दहशतवादी हल्ला झाला नाही? अरे स्वर्गीय इंदिराजींनी पाकिस्तानचे 2 तुकडे केले, त्यावेळेसही शहीद झाले, पण त्या शहीदाच्या नावाने कधी इंदिराजींनी मत मागितलं नाही. अरे तुमच्याच पक्षाचे मोदी साहेब श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी देशाचे प्रधानमंत्री असताना कारगिलचं युद्ध झालं, त्या कारगिलच्या युद्धामध्ये सुद्धा आपल्या देशातले अनेक सैनिक शहीद झाले, पण श्रद्धेय अटलजींनी कधी सुद्धा शहीदाच्या नावावरती मत मागितलं नाही. पण तुम्ही आज पुलवामाच्या शहीदावर एक मतदान समर्पित करा म्हणायची तुमच्यावर वेळ येतेय. याचा अर्थ 5 वर्ष तुम्ही या देशाचे वाया घातले, आपला देश मागं नेला, तुम्हाला विकास करता आला नाही. या चौकीदाराच्या विषयावर आठवलं, ज्यावेळेस सबंध देश चौकीदार चोर है म्हणत होता, त्यावेळेस भारतीय जनता पार्टी सोबत असणारी शिवसेना पहारेकरी चोर है म्हणत होती. 5 वर्षे शिवसेना नांदते भाजप सोबत आणि भांडते रोजच. आणि ह्यांचे 5 वर्षातले भांडणं आपण बघितले. मी तर म्हणतो की रस्त्यावर श्वान कळवण लागते ना श्वानांची. मला कुठले तरी पत्रकार म्हणले ते कुत्रं बित्र म्हणू नका, म्हणले बरं दिसत नाही, श्वान म्हणा. रोज भांडणं, एवढ्या भांडणं की बघायचं काम नाही. शिवसेना राजीनामे खिशात आहेत, एवढ्यांदा म्हणले, एवढ्यांदा म्हणले, एवढ्यावर नाही. शिवसेना एकटी महाराष्ट्रात लढणार, भगवा फडकिणार, एवढ्यांदा बोलले, बघायचं काम नाही. आणि उद्धव ठाकरेंनी तर लाथा सरकारला एवढ्या मारल्या, एवढ्या मारल्या की हे सगळं गिनीज वर्ल्ड ऑफ बुकनी ऐकलं. आणि त्यांच्या कार्यालयातले लोक परदेशातून आपल्या देशात आले, म्हणले आम्हाला याची सुद्धा नोंद घ्यायची आहे, कारण हे सुद्धा रेकॉर्ड होऊ शकतं. मी म्हणलं त्याची नोंद घेऊ नका, कारण सत्तेला लाथ मारील, लाथ मारील, लाथ मारील, एवढ्यादा लाथा मारल्यात उद्धव ठाकरेंनी, त्याची नोंद घेण्याच्या ऐवजी त्यांचा पाय लांब झालाय का बघा एक. ही शिवसेनेची अवस्था आहे. 5 मंत्रिपदासाठी हिंदू हृदय सम्राटांची ही शिवसेना कमळाबाईच्या समोर लाचार होताना आपण 5 वर्षे पाहिली. काय यांचे वाक्य होते? हे आढळराव ह्यांना आज जात दिसली. आमच्या डॉक्टर अमोल कोल्हेंची तुम्ही जात काढताय. अरे त्या कुठल्या जातीचा याच्यापेक्षा त्या कुणाच्या प्रती इमानदार आहे हे बघायला पाहिजे. आणि अमोल कोल्हे यांची इमानदारी जर कुणासोबत असेल तर ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रती आहे, ती शंभू राजांच्या प्रती त्यांची इमानदारी आहे. अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा 18 पगड जातीतल्या सगळ्याला सोबत घेऊन हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. एक उमदा तरुण, डॉक्टर अमोल कोल्हे तुमच्याकडे आशीर्वाद मताचा मागतोय. मी आपल्याला विश्वास देतो, या भागातल्या पाण्याचा प्रश्न असो, या भागातल्या बैलगाडी शर्यतीचा प्रश्न असो, किंवा आदरणीय पवार साहेबांनी आजपर्यंत या भागासाठी जे स्वप्न पाहिलं त्याच्यातले काही स्वप्न जर अपूर्ण राहिले असतील तर ते अपूर्ण राहिलेली स्वप्न डॉक्टर अमोल कोल्हे आपले खासदार म्हणून पूर्ण करतील, हा शब्द या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना देतो. आणि 29 तारखेला 25,000चे नाही बांधल साहेब, आपला माणूस पाठवायचा. छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि शंभूराजांचा अनुयायी देशाच्या सार्वभौम सभागृहात गेला पाहिजे तर तेवढ्याच मोठ्या मताधिक्याने गेला पाहिजे. हेच खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांच्या समोर आव्हान आहे. ते आव्हान स्वीकारा आणि येत्या 29 तारखेला डॉक्टर अमोल कोल्हे यांचं चिन्ह घड्याळ, घड्याळच्या समोरचं बटन दाबून आपण प्रचंड मताने विजयी करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.